हा, विद्यार्थी मित्रांनो तुम्ही खरोखर खूप छान छान चित्रकार आहात काय? आणि तुमच्यामधलाच एक चित्रकार आहे आपला मयूर. आणि आज मयूरने आपल्यासाठी काय काढलं माहिती आहे? आपण मयूरलाच विचारू काय? मयूर तुम्ही काय काढलं बा आज?
Rockstar band.
Roster band. बरं बरं बरं, चला बरं मयूरचं चित्र पाहू आपण.
हे कॅबिन.
वाव, काय हे काय गाडी आहे का मयूर हे? अच्छा, सहा चक्का गाडी आहे ना?
हो.
मला सांग बरं, या गाडी, या डीजेच्या गाडीवर तुम्ही काय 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 दाखवलेलं आहे बेटा?
हे कॅबिन.
हां, ते कॅबिन आहे.
हे generator hydraulic pipe
Generator hydraulic pipe तो पाईप काय काय काम करते पण?
म्हणजे ते वर उचलते.
हां?
वर उचलते ते.
वर उचलते आहे ना? हां, बरं. पुढे बेटा आणखी काय आहे त्याच्यात?
ह्यातले दोन बॉक्स.
हां?
यातले बॉक्स दोन हे शार्पे आहे.
दोन बॉक्स, हां हां. या शेर शेरफ्याने काय करतो आपण? शेरफ्या शेरफ्यानं हां, त्या फिरतात आहे ना?
ते फिरतात ना.
अच्छा, अरे वा.
आणि हे तो वर खाली येणारा बॉक्स.
कसा कस कसा बॉक्स आहे तो?
म्हणजे पहिला असा खाली असते, मग त्याला वर घेतात.
खालीवर बी होते तो आहे ना अरे वा वा हां हां
हो. आणि एक हायड्रोलिकची पाईप इकडे आहे हां
हे हायड्रोलिकचे पाईप या पाईपाचा काय फायदा आहे बडा मग
हे वर उचलतात ना हे.
हां हां.
हे आणि हे वर उचलतात.
अच्छा, ते वर उचलतात आहे ना हां.
आणि हा बॉक्स आहे.
हा बॉक्स आहे. आणि मागे काय रे मयूर हे मागे?
हे शार्पे आहेत नाही असे.
शेरफ्या म्हणजे ते शेर शेरफ्या काय काम करतात?
ते असे फिरतात ना.
त्या फिरतात आणि त्यातून काय ला- लाईट पडते का? अरे वा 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 वा, खूपच सुंदर बेटा. काय मयूरनं खूप छान डीजेची गाडी ग- बनवली गाडी हो काय. चला स्वागत करा मयूरचं आपल्या. Okay, very good.